यायचा कोणता नंबर है?
हो बाई, व्यवस्थित आहे का? माणूस मराठी, हिंदी, इंग्लिश तीन भाषांमध्ये नंबरिंग जर झाली तर कशी होते? मराठीत बोलायला गेलं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
हाँ.
इंग्लिशमध्ये one two three five six seven eight nine ten eleven fourteen fifteen sixteen. आणि हिंदीत कसं होतं? एक दो तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारह बारह तेरह चौदह ही बोलते भाई उसको.
बताओ नंबर.
एक सात चौदह, दो बारह, नौ चौदह.
एक सात चौदह, दो बारह, नौ चौदह. बरोबर बोली.
बरोबर बोली ना? आया ना तुमको चौदह?
हाँ.
हाँ देखो भाई, बाई बरोबर बोली चौदह. हाँ हाँ हाँ,
मेरे को एक बता, एक सात चौदह दो बारह नौ चौदह, ये एक सात की सीरीज कौन से देश की है?
नौ चौदह. हाँ, आयलंड, हॉलंड, हॉलंड.
हॉलैंड. उधर का नंबर मत दे, उधर रोमिंग लग जाएंगी, अपने देश का नंबर दे उसको.
हाँ हाँ, अपने देश का आप
यस, वो काले
ओ डबड़े का, जो डबड़े का लो.
जो डबले का.
सात सात चौदह.
क्या रे भाई, इसमें भी सात सात चौदह है.
हाँ ओ कैसा है भाई, मेरा घर का नंबर चौदह, मेरा प्लाट नंबर चौदह, मेरी गाड़ी नंबर चौदह, मेरी माँ को चौदह बहुत पसंद है.
चौदह, चौदह, चौदह. अच्छा है फिर बताओ.
हाँ सात सात चौदह, एक सात चौदह चौदह.
सात सात चौदह, एक सात चौदह चौदह हो गया.
हाँ पर डबल चौदह चौदह.
बाई, आम्ही तुमच्याकडे आलो, आम्हाला तुमचा तमाशा आमच्या गावात घेऊन जायचा आहे. तमाशाचं नाव काय हो?
मास्टर क्रांती सोनवणे जळगावकरांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
वा वा, मास्टर क्रांती भाऊ सोनवणे जळगावकर यांचं लोकनाट्य तमाशा मंडळ. अरे वा,
जिसको ढूंढते गली गली, तेरी मौसी रस्ते में मिली.
अरे तमाशावाले रस्ते मिली. बाई, या ठिकाणी आलो, तुमचा कार्यक्रम बाहेरून पाहिला, परंतु आम्हाला ते पाहायचं हो.
हो.
काय पाहायचं रे?
हा एक अर्ध सॅम्पल दावा बर का.
शंभर झाला टँगून काय ठरली पिरायनी कधी मुली पाव द्याव.
हा, मुली मुली
मुली
हा तुमच्या मुली.
अगे दीपाली,
हा काय नाव आहे?
दीपाली.
कुकडीच्या पाली.
अगे शिल्पा,
ओ हो, काय नाव आहे? वार शिल्प्या.
अगे शांता,
ओ शांता, आमचा काही जाणता आमले कल्लास भर पाणी आणता का तुमचं तुमचं स्थानता?
जी. कुछ नहीं जानता. मोटू मी पाणी आणलं असतं.
आ मग काय झालं?
मा मटका फुटून गेला.
मटका फुटून गेला. मी पण तिथंच होतो.
काय झालं आता?
मटक्याला असा उभा तडा गेला होता. ओ
अगे मनोरंबा.
मनोरंबा बाई मनोरंबा घरात पुढे लंबा दाव बरं देऊ का कलमी आंबा.
जी. जी.
बोलू का?
आ
अगं इमला आणि कमला.
आ काय नाव आहे आणि तुझं नाव?
इमला. कमला.
आ ये मला आणि ये तुला.
अगं पुष्पा.
काय नाव आहे?
पुष्पा.
आ पुष्प नाम समझे फ्लावर समझे क्या?
बड़ा समझाए क्या बाहेर में झुकेगा नहीं साला.
आ फायर है झुकेगा नहीं साला, हम भी क्वेश्चन नहीं साला.
अगे सोनाली.
सोनाली तो आ, कोण आली कोण आली?
जी.
अगे करू नका.
बापरे काय नाव आहे?
करू नका.
मग कवा करा आ, आ, कवा नका करा मग पुरा लागू द्या.
बुरा लागू देवापेक्षा एक काम करणार, कुलूप मारले ना.
हा बापरे कुलूप मारल्या आणि चाबी मन पादी द्या.
अजून एक बाकी आहे.
हा कोणती? हा गोदी आहे का?
गोदी.
काय नाव आहे?
गोदी.
गोदी.
जी.
गोदी तुनी माहिती तिने माहिती फोडणी डायरी.
जी.
आमनी माय काही रिकामी नाही.
हा काय?
आणि मग नाव काय? लिंबू.
बापरे तू नाव काय?
लिंबू.
लिंबू.
हा.
भाऊ नाव काय?
काय?
गाजर.
सुरुवात आहे गाजर सुकावाने.
हा मुया.
मुया चांगला पोसाय राहिला.
आ रताड.
रताळ बी घे.
कस काय काय चांगलं पाणी घाली आलं ना रताड.
रताळ.
वा तो काय तो किरा
किरावी पोसाय राहिला भाऊ.
आणि तो कोण आहे?
कोण?
तो कांदा आहे गोल लाल कांदा लोसण.
कांदा. आणि तू? आणि तू? सगळ्या मुली आल्यात.
आल्या का?
हो.
आल्या हो.
तुम्ही सर्व मुली आल्या सरकार, मला संख्या मोजू द्या.
हा.
चार दोन आठ आणि दोन दहा आणि एक अकरा. अकरा मुली. तुमचं काही शिक्षण वगैरे झालेलं हो?
मग हो.
किती झालेलं आहे?
बारावी.
हो, बारावी झालेलं आहे.
हो.
I am also graduate.
ओ क्या
I am also graduate. I am well educated person.
का हो?
He is a poor guy and is very bad person.
ठीक आहे. का हो?
हा
तुम्ही असे आहे का असे?
आ आ?
तुम्ही असे आहे का असे?
हा, आम्ही टेकून ये करू ये करू.
करूया.
आव.
बारावी शिकेले.
बारावी भरपूर शिक्षण झालं हो.
हा. हा.
बाई, तुम्हाला काही प्रश्न करे केले तर उत्तर येईल का?
काय? मग हो.
येईल का? तुम्हाला ते येतं का?
ते काय हो?
हा का कागू?
ते काय? आम्हाला गु खायला लावतो का?
तसं नाही, बाराखडी येते का?
अहो कसं बोलता राव, पहिली दुसरी मध्ये होते ना तेव्हा येत होती, पण आता येत नाही हो.
हा हा हा. बापरे, लहानपणी येत होती, आता आवड मोठी टेम्पी झाली तरी बी येत नाही.
हा. नाही येत आता.
येत नाही?
नाही.
मी शिकवून देऊ का?
शिकून द्या.
हा, कसं म्हणायचं?
कसं?
माझ्या मागून म्हणायचं.
हा.
अ आ ई
आ!
अकरा दहा.
दहा.
आवाज बी निघत नाही त्याचा, एकटाच आवाज जड पडतो. हा,
हा.
अ.
आ!
जोर मा मागे पुढे नाही म्हणायचं. ई, आ. अ आ ई.
आ! आ! ई.
वा, काय जोरात म्हणता हो.
भाऊ, मुली कशा आहेत?
आ काय खावाडता हो तुम्ही? डेपला आले का? हा, आता सरलाट म्हणा, पाठ झाली ना?
हा हा.
जोरात म्हणा, स्पीड ना, कुठं थांबायचं नाही, डायरेक्ट ब्रेकच मारायचं नाही.
थांबायचं नाही कुठंच. नाही.
अ आ ई.
आ! उ, नो, नो.
तू साला त्यातले बारा गडी शिकायला ना का इंग्लिश पिक्चर मध्ये चालते ना?
हा
अरे बारा गडी कशी राहत? नीट ऐक. ऐका बाई, त्याची बी काही चुकी नाही, चुकी तुमची. शिक्षण झाल्यानंतर तुम्हाला खुशाल बारा गडी येत नाही. ऐक रे हो चोंग्या, ऐक.
हा
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ आम.
आहा.
हा, बरोबर आहे. बरं बाई, गाणे बाहेरून ऐकले, बऱ्यापैकी आवडले. अजून दोन चार गाणे ऐकवा, आम्ही तुम्हाला पैसे काढून देऊ.
हा, लयच वाढले भाऊजी बरं का.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. तर आता घेऊन येत आहोत असं.